आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाकिस्तानच्या धरण प्रकल्पासाठी चीनचा पाठिंबा. चीनने आता पाकिस्तानमधील मोहम्मद धरण प्रकल्पाला वेग देण्याची घोषणा केली आहे. या प्रकल्पाच्या पूर्णत्वामुळे केवळ जलसुरक्षा आणि वीज निर्मितीच नव्हे, तर पाकिस्तानच्या कृषी आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजेवरही मोठा परिणाम होणार आहे. चीन एनर्जी कॉर्पोरेशनकडून विकसित होणारे हे धरण सध्या जलदगतीने बांधले जात आहे. ही कृती चीनच्या पाकिस्तानप्रती असलेल्या मैत्रीपूर्ण भूमिकेचे लक्षण मानली जात आहे. चीनची ही कृती सिंधू जलवाटप कराराला प्रत्युत्तर म्हणून पाहिली जात आहे. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या बातमीनुसार या धरणावर कॉन्क्रीट टाकण्याचे काम सुरू झाले आहे, जो बांधकामातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. देशाभिमानाची तिरंगा रॅली बेळगाव शहरात निघाली. बेळगाव येथे तिरंगा रॅली काढून भारतमातेचा जयघोष करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा भाग म्हणून सोमवारी सायंकाळी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देशभक्तीच्या भावनेचा उत्सव या माध्यमातून साजरा करण्यासाठी हजारो नागरिक, युवा स्वयंसेवक आणि सामाजिक संघटना अभिमानाने राष्ट्रध्वज घेऊन एकत्र आले. या रॅलीतून एकता, राष्ट्रीय अभिमान आणि संविधानाची मूल्ये आणि आपण सशस्त्र दलांनी दिलेल्या बलिदानाचे समर्थन करण्याची सामूहिक वचनबद्धता दिसून आली. पोलीस निरीक्षकाचे निलंबन रद्द करण्याची मागणी.
संती बस्तवाड येथील धर्मग्रंथ जळीत प्रकरणात ग्रामीण पोलीस स्थानकाचे निरीक्षक मंजुनाथ हिरेमठ यांचे निलंबन करण्यात आले आहे. ते निलंबन रद्द करावे अशी मागणी विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने करण्यात आली आहे. मंजुनाथ हिरेमठ यांचा कोणताही कर्तव्यदोष या प्रकरणी आढळून आलेला नाही. त्या काळात ते रजेवर होते. असे असताना त्यांना निलंबित करण्यामागे केवळ हिंदुत्व द्वेष दिसून येत आहे. त्यामुळे राज्य सरकार देखील हिंदुत्व द्वेष्टे असल्याचे स्पष्ट होत आहे. पोलीस निरीक्षक मंजुनाथ हिरेमठ यांचे निलंबन त्वरित रद्द करावे, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन सादर करण्यात आले. बॅरिस्टर नाथ पै सर्कल येथे मुख्य जलवाहिनी फुटली. बॅरिस्टर नाथ पै सर्कल, शहापूर या ठिकाणी जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाणी वाया गेले आहे. या संदर्भात येथील नागरिकांनी तातडीने मनपा यंत्रणा तसेच L&T कंपनीला माहिती दिली होती. मात्र बऱ्याच उशिरापर्यंत पाणी वाया जात असूनही त्याकडे अक्षम्य दुर्लक्ष झाले. त्यामुळे नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त झाली. कडक उन्हाळ्याच्या परिस्थितीमुळे सध्या शहर आणि परिसरात अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पावसाचे आगमन होईपर्यंत शहराला काही ठिकाणी 6 दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत आहे. मात्र अशा प्रकारे पाण्याचा मोठ्या प्रमाणात अपव्यय होत असताना देखील यंत्रणा उदासीन असल्याचे दिसून आले. त्यामुळे नागरिकांतून याची गांभीर्याने दखल घेण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. युद्धजन्य परिस्थितीच्या माहितीसाठी ब्लॅकआउट प्रात्यक्षिक सादर. देशातील युद्धजन्य परिस्थिती समजून घेण्यासाठी नागरिकांना मार्गदर्शन करणारे उपक्रम प्रशासनातर्फे राबविण्यात येत आहेत. याचाच एक भाग म्हणून रविवारी सायंकाळी शहराच्या उपनगरी भागात विशेष मॉकड्रिल आयोजित करण्यात आले होते. या माध्यमातून ब्लॅकआउटचा अनुभव देण्यात आला. शहरातील हनुमान नगर, कुवेंपू नगर तसेच सह्याद्रीनगरच्या काही भागात रविवारी रात्री ब्लॅकआउटची प्रात्यक्षिके घेण्यात आली. ब्लॅकआउट झाल्यानंतर केवळ माध्यमांचे कॅमेरे इतकेच सुरू होते. ब्लॅकआउटची माहिती घेण्यासाठी पोलिसांकडून ड्रोन कॅमेरे सर्व चित्रे टिपत होते. हनुमान नगर सर्कलपासून हनुमान मंदिरापर्यंत ब्लॅकआउट पाहण्यासाठी नागरिकांची तुरळक गर्दी होती. संपूर्ण परिसरात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बेळगावच्या नागरिकांनी पहिल्यांदाच अशा प्रकारे ब्लॅकआउट अनुभवला. यावेळी महानगरपालिकेचे आरोग्याधिकारी डॉक्टर संजीव नांद्रे, कलादगी, हेस्कॉमचे कार्यकारी अभियंता मनोहर सुतार तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी व नगरसेवक उपस्थित होते. जवानाच्या अंत्यसंस्कारासाठी सरकारी जागेची मागणी करणाऱ्यांवर पोलिसांचा लाठीमार. सेवेत असताना झालेल्या अपघातात गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मरण पावलेल्या जवानाच्या अंत्यसंस्कारासाठी शासकीय जमीन उपलब्ध करून द्यावी या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांना पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला आहे. जिल्ह्यातील बैलहोंगल तालुक्यातील मुरगोड येथे हा प्रकार घडला आहे.
मुरगोड गावचे विष्णू कारजोळ हे जवान लष्करी सेवेत होते. सेवा बजावत असताना अपघातात ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर दिल्लीतील लष्करी रुग्णालयात 3 महिन्यापासून उपचार सुरू होते. मात्र उपचाराचा उपयोग झाला नाही. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. शहीद जवान विष्णू कारजोळ यांच्या अंत्यसंस्कारासाठी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या जागेची मागणी केली होती. मात्र पंचायत विकास अधिकाऱ्यांनी ही जागा देण्यास नकार दिला आणि सार्वजनिक स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यास सांगितले. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी PDO विरोधात आंदोलन छेडले. यावेळी आंदोलन करणाऱ्या ग्रामस्थांना पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केल्याचे समजते. पोलीस आयुक्तांसह विविध अधिकाऱ्यांना पोलीस खात्याकडून पदके जाहीर. पोलीस खात्यामध्ये विविध पदांवर असणाऱ्या अधिकाऱ्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस महासंचालकांकडून त्यांना गौरव पदके जाहीर करण्यात आली आहेत. शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांना ही पदके जाहीर झाली आहेत. CEN विभागाचे CPI BR Gaddekar, ASC Shruti आणि श्रीशैल बलिगार यांना DG आणि IGP पदके प्रदान करण्यात येणार आहेत. शहरातील 2 अधिकाऱ्यांना पदके मिळाल्याने ही बाब बेळगावातील पोलीस खात्याला अभिमानास्पद ठरली आहे. हे पदक 2024-25च्या सेवेचा विचार करून देण्यात आले आहे आणि येत्या दिनांक 21 मे रोजी बेंगळुरू येथे या पुरस्काराने सन्मानित केले जाणार आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.